भरपूर दिवस झाले सारखं गोडधोड खाऊन थोडा वेळ झालेला आहे नॉनव्हेज खाण्याकडे. तर आज आपण एंट्री करणार आहोत नॉनव्हेजकडे. तर आज आपण बनवतोय मटण. ह्याप्रमाणे तुम्ही करून बघितले तर तुमचं मटण एक नंबर होणार आणि सुरुवातच अशी केली तर तुमचं पुढे काही बनवा ते भारीच होणार. तर इथे बघा मी 1 किलो मटण घेतलेलं आहे, ते मॅरिनेट करण्याकरता आपण ठेवून देऊया. सगळ्यात आधी मीठ घेतलेलं आहे, लिंबू पिळून घेतलेलं आहे, हळद आणि तिखट एवढं आपण यामध्ये टाकून थोड्या वेळासाठी आपण मिक्स करून मॅरिनेट करण्याकरता ठेवून देणार आहोत. मॅरिनेशनची जी प्रोसेस आहे ती इम्पॉर्टंट आहे, कारण मॅरिनेट केल्यानंतर आपलं मटण आहे ते ज्युसी होतं, परत त्यामध्ये टेस्ट वाढते आणि मटण शिजायला जो वेळ लागतो त्यापैकी थोडा वेळ आपण कमी करू शकतो. त्यामुळे मटण आहे ते मॅरिनेट करण्याकरता ठेवण्यासाठी गरजेचं आहे. इथे आता खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि थोडासा 2 कांदे मी कट करून घेतलेत बारीक. टोमॅटो आहे, तमालपत्र, तेल, मिरची, अद्रक, यामध्ये खडे मसाले आहेत, चक्री फूल, वेलची, मोठी वेलची, दालचिनी, लवंग, दगडफूल आणि हे वाटणामध्ये आपण थोडंसं काही साहित्य टाकणार आहोत. धने, दगडफूल, मिरची, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र. तर सगळ्यात आधी आपल्याला जे वाटणासाठीचं जे खडे मसाले आहेत ते आपण भाजून घेऊया. त्यातला कच्चेपणा हलकासा कमी झाला ना की स्वाद अजून वाढतो, म्हणून याला 2-3 मिनिटं फक्त आपण परतून घेणार आहोत. तर हलकासं त्याला परतून घ्यायचं, अगदी काळपट रंग येईपर्यंत त्याला परतून घ्यायची गरज नाही, अगदी मंद आचेवर अगदी 2-3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे. आता आपण पटकन असं आपलं वाटण तयार करून घेऊया. सगळ्यात आधी आपण जे वाटण आताच म्हणजे जे खडे मसाले आपण भाजून घेतले ते घेऊया. त्यासोबत मी भाजलेला एक कांदा घेतलेला आहे, डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलेला आहे. हे सुकं खोबरं आहे ते मी बारीक करून असं 2-3 मिनिटं फक्त पॅनमध्ये परतून घेतलेलं आहे. आता याचं बारीक वाटण करून घेऊया. तर वाटण आपल्याला थोडंसं पाणी घालून करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला वाटण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आणि आता लगेच सुरुवात करूया मटण बनवण्याकरता. सगळ्यात आधी आपल्याला एक मोठा चमचा भरून तेल घ्यायचं आहे, कारण मटण आहे बोलल्यावर आपल्याला तेल थोडं जास्त लागेल. आता इथे थोडंसं जिरं टाकून घेऊया, जिरं छान फुललं पाहिजे. सोबत लगेच आपण एक चक्री फूल टाकणार आहोत, एक मोठी वेलची, एक छोटी वेलची, सोबत दालचिनी आणि लवंग आणि दगडफूल हे आपल्याला टाकायचं आहे. आता हे हलक्या हाताने अगदी 2-3 मिनिटं परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, ज्या की लवंगी मिरच्या आहेत. त्यांनी स्वाद खूप छान येतो म्हणून जरूर टाका. आणि हे 2-3 मिनिटं परतून घेऊया. यामध्ये तमालपत्र सोबत लगेच आपण अद्रक लसूणची जी पेस्ट आहे, पेस्ट म्हणजे थोडं आपल्याला ओबडधोबड करून घ्यायचं आहे, जास्त पेस्ट करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आता इथे आपण जो बारीक केलेला कांदा आहे तो टाकून घेऊया आणि हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत आपण छान असं भाजून घेऊया. लगेच टाकूया टोमॅटो. टोमॅटो अगदी बारीक करून घेतलेला आहे. आता इथे टोमॅटोची प्युरी केली तरी चालेल. आता हे व्यवस्थित असं आपण भाजून घेऊया. तर भाजण्याकरता म्हणजे टोमॅटोला लवकर पाणी सुटेल याकरता आपण अगदी चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने टोमॅटो लवकर गळतो आणि लवकर शिजतो. इथे आपण आता पावडरी मसाले घेऊया. हळद घेतली आहे, लाल तिखट जे की घरचं असतं ते घ्यायचं आहे, थोडीशी काश्मीरी पावडर टाकायची आहे, धनेपूड आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अगदी छान असे मसाले त्यामध्ये मुरले गेले पाहिजेत, छान असा आपला मसाला तयार झाला पाहिजे. आता जे वाटण आहे ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे वाटण टाकल्यानंतर आपल्याला घाई करायची नाही, लगेच मटण त्यामध्ये टाकायचं नाही. वाटण छान असं तेलावर मस्त असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता आपलं वाटण आम्ही मिक्स करून घेतलंय व्यवस्थित. त्यावर 2 मिनिटं फक्त झाकण ठेवून एकदम मंद गॅसवर, एकदम लो गॅसवर आपल्याला हे 2 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण झाकण उघडून बघूया. तर आपलं वाटण आहे त्याला तेल सुटलेलं आहे. परत एकदा त्याला मिक्स करायचं आणि आता हे वाटण सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आता जे मटण आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया. मटण छान ज्युसी झालेलं आहे आणि त्याला पाणी सुटलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे मटणाला पाणी लवकर सुटतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकून मॅरिनेट करण्याकरता बाजूला ठेवून द्यायचं, अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं मटण आहे ते छान ह्या मसाल्यामध्ये मुरवून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं, कोटिंग त्याला चढलं पाहिजे छान असं. तेलावर परतून परतून घ्यायचं म्हणजे त्याला उग्रवास येत नाही. उग्रवास तसाही येत नाही कारण आपण मॅरिनेट करण्याकरता ठेवून दिलं होतं. तरीसुद्धा जेव्हा तेलावर आपण हे मटण टाकतो त्यावेळेला छान असं आधी मिक्स करून घ्यायचं आणि त्यावर आता ह्याप्रमाणे आपल्याला पाणी ठेवायचं आहे ताटामध्ये. लक्षात ठेवा, आपल्याला मटण जेव्हा आपण शिजायला ठेवतो म्हणजे आता यामध्ये मी पाणी घातलेलं नाही, पाणी ते स्वतःच स्वतःला सुटणार आहे म्हणून आपण त्यामध्ये थेंबभरही पाणी टाकायचं नाही. बघू शकता इथे छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे. तर ह्याच पाण्यामध्ये त्याची चव वाढते आणि ते शिजलं सुद्धा लवकर जातं आणि ह्या पाण्यामुळे जी टेस्ट आहे ती तर वाढतेच आणि मटणसुद्धा छान होतं. तर आता हे व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि जे ताटात जे पाणी ठेवलेलं होतं ते सुद्धा व्यवस्थित असं गरम झालेलं आहे आणि तेच पाणी आता यामध्ये आपल्याला घालायचं.
तर ही पारंपरिक पद्धत आहे. जर तुम्हाला कुकरमध्ये मटण शिजवायचं असेल तर ते कसं शिजवायचं, शिट्ट्या किती घ्यायच्या आणि काय टेक्निक आहे कुकरमध्ये मटण शिजवायची. तर तुम्हाला कुकरमध्ये सुद्धा मटण शिजवायचं असेल पण पद्धत माहिती नाही ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आपण पुढची व्हिडिओ जेव्हा कधी मी मटण बनवेल तेव्हा आपण कुकरला सुद्धा लावून बघूया. तर आता ताटातलं पाणी आपण पूर्णतः यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि ताटात जेवढं पाणी होतं तेच मला इनफ आहे. आणि जेव्हा आपण झाकण ठेवतो त्यानंतर त्याला पाणीसुद्धा सुटतं, म्हणून एवढं पाणी मी पुरेसं ठेवते. तर यामध्ये आता लगेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार मीठ घालायचं आहे. मॅरिनेशनच्या वेळीसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, म्हणून आता बेतानेच मिठाचा वापर करायचा आहे. तर आता इथे बऱ्यापैकी आपलं मटण आहे ते शिजलेलं आहे. तर आता आपण पुन्हा एकदा यावर झाकण ठेवूया आणि पुन्हा 5 ते 7 मिनिटं याला छान असं शिजवून घेऊया. आता हे झाकण काढून घेऊया आणि आपलं मटण आहे ते शिजलेलं आहे. तर हे मटण आपण शिजून घेतलेलं आहे. आता आपण एक प्रोसेस करणार आहोत. आता हे मटणाचा जो रस्सा आहे तो सेपरेट करणार आहोत आणि मटण आहे ते सुकं बनवणार आहोत. तर हे आधी काढून घेऊया. जर तुम्हाला मटणाचा रस्सा त्यामध्येच हवा असेल तर तुम्ही हे थोडं अजून आटवून घ्या, म्हणजे भाकरीबरोबर भाताबरोबर खायला एकदम परफेक्ट होईल. तर मी ह्याप्रमाणे आज मटण बनवणार आहे. तर रस्सा आहे तो सेपरेट करून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण सुकं मटण बनवण्यासाठी काय काय टाकणार आहोत ते बघून घेऊया. सगळ्यात आता आपण तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखट घालून घेऊया आणि लाल तिखट घातल्यानंतर त्याला बॅलन्स करण्याकरता आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि रस्सा काढता वेळी सुद्धा त्यामध्ये थोडासा रस्सा ठेवायचा आहे, जेणेकरून थोडीशी ग्रेव्ही तयार होईल. आणि इथे बघा आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हे आता मिक्स करून घेतल्यानंतर आपण यावर झाकण ठेवूया आणि 2-3 मिनटं फक्त हे असंच ठेवून देऊया. आणि तुम्हाला जर ह्या प्रकारे तुम्हाला जर बनवून बघायचं असेल तर तुम्ही अगदी कमी वेळेत बनवू शकता. सुकं जे मटण आहे ते खायला अप्रतिम लागतं, त्याची चव अजून वाढते. मसाला आणि मीठ टाकल्यानंतर आणि तेल टाकल्यानंतर याची चव अजून वाढते. बघू शकता याला तर्री सुटलेली आहे, अशी तर्री सुटते. आणि अजून यातलं पाणी थोडं थोडं कमी करून घ्यायचं आहे. अगदी लो फ्लेमवर हे मटण अगदी छान असं तर्री सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकता याला छान अशी तर्री सुटलेली आहे. अजून 2-3 मिनिटं आपण असंच मंद गॅसवर याला आटवून घेऊया. तर आता बघा याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर आपण यावर कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस आता आपण याचा एकदम लो ठेवलेला आहे.
एकदम हाय गॅसवर हे काम करायचं नाही, कारण मटण आहे ते करपू शकतं. आता कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपण 2-3 मिनटं फक्त याला मिक्स करून घेऊया आणि बघू शकता यातलं बऱ्यापैकी पाणी हे कमी झालेलं आहे, म्हणजे आपलं मटण आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. सुकं मटण याला बोलतात. एक रस्सा आणि हे मटण आपण सेपरेटली करून घेतो. खायला अप्रतिम लागतं, तुम्ही सुद्धा एकदा करून बघा, कारण बरेच दिवस झाले तुम्ही सुद्धा गोडधोड खाताय, आज पहिलाच पदार्थ करत असाल तर ही मटणाची रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. बघू शकता याला तेल किती छान सुटलेलं आहे, खायला एक नंबर लागतो. आणि अशा प्रकारे आज मी मटण कसं बनवायचं माझ्या पद्धतीने ते सांगितलं, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मटण बनवून बघा आणि कधीही तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तरीसुद्धा हा बेत तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. Step by step recipe follow करा, अगदी डिटेलमध्ये मी सांगितलेले आहे. आणि जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करून जा. Thank you friends, thank you.